नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational and market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण या चॅनलद्वारे दर दिवशी भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि याचा आपण सपोर्ट पण चांगला करीत आहोत. तर मित्रांनो, जेवढे पण व्ह्युअर्स येतील प्रत्येकाने याला लाईक करत चालायचं आहे, प्रत्येकाने लाईक करायचं आहे. व्ह्युअर्स जास्त होत आहे आणि लाईक कमी येत आहे. आपल्या लाईकमुळं हा उपक्रम आपण सतत चालू ठेवणार आहे, तर जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो. तर मित्रांनो, सध्या वाजलेले बघा 4:15 वाजलेले आणि आजची तारीख जी आहे ही 9 जुलै 2025 आणि सध्याचे जे काही मार्केटचे काय भाव सुरू आहे ते आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात अगोदर जी मिरची आहे मित्रांनो, G4 जी बारीक मिरची आहे त्याचे 75 रुपयाचे भाव ओपन झालेले आहे. काही ठिकाणी 1-2 रुपयात वाढ घेऊन म्हणजे 75 ते 80च्या दरम्यान माल घेतले जाते. आणि त्यानंतर मित्रांनो, शिमला मिरची जी आहे ती 55 रुपयापासून तर 56 रुपयापर्यंत मिरची घेतली जाते. त्यानंतर दुसरी मिरची आहे मित्रांनो पिकाडोर. पिकाडोरचे जे भाव आज मार्केटला सुरू आहे ते 50 ते 52 रुपये पिकाडोर घेतले जाते. त्यानंतर मित्रांनो, काल कमेंट होता एक बळीरामचा, त्या बळीरामचे जे भाव आहे आज एक 35 रुपयापासून तर 37 रुपयापर्यंत सध्या भाव सुरू आहे आज. त्यानंतर मित्रांनो, ज्वेलरीचे पण आज चांगले भाव आहे, जेमतेम 70 ते 75 रुपये भाव सध्या सुरू आहे, 70 ते 75 रुपये भाव. आणि काल अजून एक कमेंट होता आपल्याला वालबद्दल, तर जे साधा वाल असतो आपला तो 50 रुपये घेतला गेलेला आहे आज मार्केटमध्ये. आणि पोपट वाल जो राहतो मित्रांनो, काल पण कमेंट होती पोपट वालची, ते 80 ते 81 रुपयापर्यंत पोपट वाल घेतले जाते, 80 ते 81 रुपये. आणि अजून एक जी आहे जी फुलगोबीचे मित्रांनो 20 रुपयाचे बाजार सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. तर हे व्हिडिओ आपण टाकत असताना हे 4:15 वाजेचे व्हिडिओ मित्रांनो, 4:15 वाजेपर्यंत मार्केटमध्ये हे भाव सुरू आहे. आता सध्या मालाच्या आवकनुसार 1-2 रुपयाची वाढ किंवा घसरण जाणू शकते. सध्या ज्वेलरी आणि G4चे भाव सध्या चांगले सुरू आहे, 70 ते 75 रुपये. G4 75 ते काही काही ठिकाणी 80 रुपयापर्यंत पण घेऊ लागले आणि वाढ किंवा कमी होऊ शकते, कारण आता G4चं हळूहळू मार्केट वाढणार आहे इथून पुढं. बाकीचे आपण सगळे आपल्या मिरचीला भाव दाखवलेले आहे आणि अजून काही असेल तर आपण या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकतात, जेणेकरून मी इथंच हजर आहे, त्यामुळे आपल्याला कमेंटद्वारे सांगण्यात येईल. तर मित्रांनो, असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता या चॅनलला नवीन आपण असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येकाने प्रत्येक व्ह्यूअरने लाईक करत चला. मित्रांनो, व्ह्यूज जास्त येत आहे व्हिडिओला आणि लाईक कमी येत आहे. लाईक आपले जास्त आले तर मला पण प्रोत्साहन भेटतं इथं व्हिडिओ बनवायला, कारण आपल्याला पण माहिती आहे सगळं म्हणजे किती मेहनत लागते व्हिडिओ बनवायला आणि प्रत्येक माहिती जमा करण्याकरता. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत चला, जेणेकरून हा उपक्रम आपण दर दिवशी चालवत राहू. तर मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया आपण एक नवीन भाव, एक नवीन दिवस घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि अजून एक विनंती, वाहन चालकांना म्हणजे मार्केटमध्ये येताना व्यवस्थित वाहन चालवावे, जेणेकरून येणाऱ्या गाड्या आणि जाणाऱ्या गाड्या दोघांना वाट राहील. तर मित्रांनो, धन्यवाद.